नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा आज आपण 28 साईजचा ब्लाऊज कटिंग करणार आहेत, म्हणजे 28 साईजचा 28 छाती असणारा ब्लाऊज कट करणार आहोत. तर हे बघा आज आपले माप असे आहेत. 28 साईजचा ब्लाऊज आहे, छाती 28 आहे, कंबर 24 आहे, उंची 12 इंच आहे, गळा पाठीमागचा 10 आहे, पुढचा गळा 5.5 आहे, बाही 4 इंच आहे आणि दंडघेर आहे 9 आणि आर्महोल आहे म्हणजे मुंडा आहे आपला 5.5चा आणि शोल्डर 5.25 आहे. तर ह्या मापावर आपण आज हा ब्लाऊज कट करणार आहोत. तर ज्या मैत्रिणींचं थोडंफार मिळतं जुळतं माप असेल तर त्यांच्यासाठी हे उपयोगी आहे किंवा ह्याच्यात बदलही करता येऊ शकतो. तर बघा सुरुवातीला छाती आहे 28, 28चा चौथा भाग येतो 7, 28चा चौथा भाग येतो 7. तर मी 7 इंच एक मध्ये पण आणि एक खाली, हे मी 7 इंचावरती एक लाईन ड्रॉ करणार आहे. 7 इंचावर एक पट्टी लाईन ड्रॉ करणार आहे मी. हे पहा अशा प्रकारे. आता आपण उंची टाकायची आहे. उंची आपली 12 आहे आणि शिलाईसाठी 1 इंच म्हणजे आपण 13 घेणार आहोत पूर्ण उंची याची 13 इंच. आता शिलाई मार्जिनसाठी आपण 1.5 ते 2 इंच एक्स्ट्रा कपडा घेणार आहोत. हे आपलं शिलाई मार्जिन आहे, दिसतंय ना कसं का. आता बघा, आता मैत्रिणींनो हे लक्षात ठेवा, अडीचचा गळा हा कॉमन सांगतात आपल्याला, म्हणजे सांगितला जातो की गळा रुंदी अडीच घ्या, परंतु आता आपला ब्लाऊज आहे 28 साईज आणि आपली गळा खोलीसुद्धा जास्त आहे, म्हणजे गळा खोली आपली 10 आहे, म्हणजे आपला गळ्याची खोली 10 आहे. बघा तर गळ्याची खोली 10 आहे, 8 आहे, 8 असेल 10 असेल तर आपण वरती 2 इंच घेणार आहोत. किती इंच? 2 इंच घेणार आहोत. शोल्डर आपण 3 इंच टाकणार आहोत.
आणि गळा खोली जिथं आहे तिथं आपण 2.25 इंच घेणार आहोत. 28 साईजचा ब्लाऊज हा छोटा ब्लाऊज आहे, तर आपण गळा खोलीच्या तिथं 2.25 घेतला आहे आणि वरती आपण 2 इंच घेतला आहे. नंतर आपण शोल्डर टाकलेला आहे 3 इंच आणि मुंडा आपला आहे 5.5 इंचाचा. हा मुंडा 5.5 इंच आहे, आपण याच्यावरही 5.5 इंचच घेणार आहोत बघा. आणि जे आपलं हे माप आलेलं आहे, आपलं माप आलेलं आहे 5 इंच, तर इथंही आपण तेवढंच घेणार आहोत आणि आपण ही लाईन ड्रॉ करणार आहोत. आणि यानंतर आपण गळ्याचा असा गोल असा आकार देऊन घेणार आहोत. गळा खोली जर जास्त असेल तर आपला गळ्याचा वरचा भाग म्हणजे गळ्याची रुंदी वरती कमी येते आणि गळ्याचा खालचा भाग जास्त येतो. बघा, आता 1 इंच आपण पुढच्या आकारासाठी 1 इंच घेत आहोत आर्महोल खोली आणि मागच्या आकारासाठी 1.5 इंच घेत आहोत. तर हा आकार आपण असा गोल देऊन घ्यायचा आहे आणि हा बाहेरचा आकार आहे तो जरा आपण असा बाहेरून देऊन घेणार आहोत अशा प्रकारे. त्यानंतर लक्षात घ्या, ज्यावेळेस आपली छातीचं माप आहे 28, 28चा भाग आहे 7, 7पर्यंत आपण हे आर्महोलची खोली दिलेली आहे 1.5 इंच आणि 1 इंचावर, आतला भाग 1 इंच, बाहेरचा भाग 1.5 इंच. तिथून पुढं जे आपलं मार्जिन आहे, मार्जिन आपण 0.25 इंच कमी करणार आहोत. इकडनं आपण क्रॉसमध्ये 0.25 इंच मार्जिन कमी करणार आहोत. म्हणजे ज्यावेळेस आपल्या ब्लाऊजची फिटिंग केली जाते त्यावेळेस आपल्या ब्लाऊजला आर्महोलमध्ये अजिबात घुडी पडत नाही, त्यामुळे आपण अर्धा इंच 0.25 इंच आर्महोलला खाली उतार दिलेला आहे. त्यानंतर आता आपण बॅक साईड कटिंग करून घेणार आहोत पाठीमागची. दिसतंय का? आधी आपण बाहेरचा मुंडा कापणार आहेत. आपल्याला अगोदर बाहेरची म्हणजे पाठीमागची बाजू आपण कट करत आहोत, त्यामुळे आपण हा बाहेरचा मुंडा कापून घेणार आहोत. मुंड्याचा आकार त्यानंतर बघा, ज्यावेळेस गळ्याची खोली 10 असेल आपल्याला शोल्डर उतार अर्धा इंच इकडे द्यायचा असतो, परंतु ज्यावेळेस गळ्याची उंची 10 असेल त्यावेळेस आपण शोल्डर उतार पाव इंचावर गळ्याकडे देणार आहोत. हे पहा, आपला शोल्डर उतार असणार आहे गळ्याकडे, मुंड्याकडे न घेता आपण गळ्याकडे शोल्डर उतार देणार आहोत. आता आपण गळा कट करून घेणार आहोत. आता आपला गळा बिलकुल उतरणार नाही, कारण आपला एकतर गळ्याची रुंदी कमी आहे, एकतर आपण 2 इंचावर गळा घेतलेला आहे, खालची रुंदी 2.25 आहे आणि नंतर जो आपण शोल्डर उतार दिलेला आहे तो गळ्याच्या बाजूने दिलेला आहे. अशा प्रकारे हा आपला बॅक साईड पॅटर्न कट आहे 28 साईजचा. आणि आपली आर्महोलमध्ये पण घुडी येणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचे रिंकल्स दिसणार नाहीत, कारण आपण आर्महोललाही पाव इंचाचा उतार दिलेला आहे. ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ह्या कोणीही आपल्याला सांगत नाही. आता मी हे बाजूला ठेवते आणि आता आपण पुढचा भाग कट करूया. बघा, पुढचा भागही 2 इंच आपण गळा घेणार आहोत. रुंदी, पुढच्या भागाची रुंदी आपली 5.5 इंच आहे उंची, पुढच्या भागाची उंची 5.5 आहे आणि पाठीमागच्या भागाची रुंदी आपण 2.25 घेतली आहे, परंतु पुढच्या भागाची रुंदी आपण 2.5 इंच घेणार आहोत गळा रुंदी. आणि आपण क्रॉस लाईन मारून घेणार आहोत. आता आपण पुढच्या भागाची रुंदी 2.5 का घेतली आहे, तर आपण ह्याची 2.25 घेतली आहे बॅक साईडची आणि ह्याची 2.5 घेतली आहे, कारण आपण इथं काजा गुंड्याच्या पट्ट्या जोडणार आहोत, हुक लूप्सची पट्टी जोडणार आहोत, त्यामुळे आपलं पाव इंच शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. त्याच्यासाठी आपण पुढची 2.5 घेतली आहे, म्हणजे आपण शिवून तयार गळा रुंदी 2.25 होणार आहे. आता आपण गळ्याचा आकार देऊन घेऊया. त्यानंतर शोल्डर आपलं 3 भरत आहे, मुंडा आपला 5.5 आहे. हे जे अंतर भरलं आहे आपलं 5 इंच तेच आपण इथंही देणार आहोत 5. एक लाईन ड्रॉ करणार आहोत आपण.
बघा, आता आतला आकार असल्यामुळे आपण 1 इंचावर देणार आहोत आणि हा आकार आपण गोल असा देऊन घेणार आहोत. नंतर ह्यालाही आपण पाव इंचाचा उतार पुढच्याच बाजूने देणार आहोत, कारण आपली पाठीमागची गळा खोली जास्त आहे. आता आपल्याला कटोरी कट करायची आहे फ्रंट साईडने. तर बघा, 1 इंचावर मी वरती मार्किंग केलेलं आहे. आता मी योगपट्टी, क्रॉसपट्टी तर 3.5 आणि 2.5 अशी घेणार आहे. इथून 2 ते 2.5 इंचावर एक डॉट द्यायचा आहे, कारण आपण तिथपर्यंतच लाईन ड्रॉ करणार आहोत स्ट्रेट. आणि इथून पुढे मी त्याला राऊंड शेप देणार आहे पट्टीला. अशा प्रकारे आपली योगपट्टी किंवा क्रॉसपट्टी राहणार आहे. आता बघा, टेपमध्ये इथे 2 आणि 2.5 इंच माप घेणार आहोत आपण आणि कटोरीचा आकार देणार आहोत राऊंड शेपमध्ये. अशा प्रकारे आपली कटोरीचा ब्लाऊज तयार होत आहे. आता आपण कटिंग करून घेणार आहोत. पाव इंचाचा आकार आपण गळ्याकडे दिलेला आहे. उतार ज्यावेळेस आपला गळा छोटा असतो त्यावेळेस उतार आपण मोंढ्याकडे द्यायचा आहे, पण ज्यावेळेस पाठीमागच्या गळ्याची डेप्थ खूप असेल, 10च्या पुढे असेल किंवा 9च्या पुढे असेल तर आपण गळ्याचा उतार, शोल्डर उतार गळ्याकडे देणार आहोत. आणि ही क्रॉसपट्टी आपण कट करून घेणार आहोत. नंतर आपण कटोरी कट करून घेणार आहोत. आणि आर्महोलचा आकार कट करून घेणार आहोत.
अशा प्रकारे हा आपला फ्रंट पॅटर्न निघलेला आहे आणि हा बॅक आहे. ही आपली कटोरी ब्लाऊजची 28 साईजची कटिंग झालेली आहे. आता आपण ही साईडला ठेवूया आणि कटोरी वाढवून घेऊया. कटोरी कशावर वाढवावं आता? स्टॉप कर, कट कर. आता मी कटोरी ह्या पेपरवर घेणार आहे बघा वाढवून. जी आपली कटोरी निघाली आहे ते आपण ड्रॉ करणार आहोत इथे. जशीच्या तशी आपण ही कटोरी इथे ड्रॉ केलेली आहे. आता बघा गळ्याकडल्या बाजूला आपण पाव इंच घेणार आहोत वाढवून. गळ्याकडे पाव इंच म्हणजे 2 रेषा आपण वाढवणार आहोत आणि हुक लूप पट्टीकडे पण पाव इंच वाढवून घेणार आहोत. इथून आपण 1.5 इंचावर एक मार्किंग करणार आहोत. हुक लूपच्या पट्टीकडूनही आपण कटोरी 1.5 इंचावर वाढवणार आहोत. त्याला आपण अशी गोलाई देऊन घेणार आहोत. आता जे अंतर आपलं इथं आहे 4, इथंही आपण तेवढंच अंतर घेणार आहोत 4 इंच आणि गोलाकार देऊन घेणार आहोत अशा प्रकारे. आणि ह्या साईडने आपण डॉट डॉट करून हा त्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट आपण जोडून घेणार आहोत. आणि ह्याचा आपण सेंटर काढणार आहोत. बघा हे 7.75 आलेलं आहे, तर याचा सेंटर आपण असं काढणार आहोत. आपण सेंटर काढणार आहोत. सेंटरपासून खाली आपण 1.5 इंचावर एक मार्किंग करणार आहोत.
तर अशा प्रकारे आपली 28 साईजची कटोरी आपण वाढवली आहे. अशा प्रकारे आपली कटोरी तयार झालेली आहे. आता आपण ह्याचं सेंटर काढून घेणार आहोत. अशा प्रकारे 2.5 इंच आणि 1.5 किंवा 1.75 इंचावर आपला हा टक्स येणार आहे आणि अशा प्रकारे आपली अगदी गोल अशी कटोरी तयार होणार आहे. हे बघा, एकदम गोल अशी कटोरी आपली 28 साईजची तयार झालेली आहे आणि ही परफेक्ट बसणार आहे शिलाईनंतर. हे आपलं 28 साईजच्या कटोरीचं माप झालेलं आहे. अशा प्रकारे आपली ही फ्रंट बाजू निघाली आहे आणि हा बॅक साईडचा पॅटर्न आहे. आता आपण बाही कट करणार आहोत. आपली बाही 4 इंच आहे आणि शिलाई मार्जिन 1 इंच म्हणजे आपली बाही आहे 5 इंच. तर आपला आर्म होल आहे 5.5 इंच. 5.5 इंच. तिथून पुढे आपली 1.5 इंच राहणार आहे. तिथून आपण 2 इंच घेणार आहोत. 7.5 इंचावर आपण आर्म होल घेणार आहोत. आपली बाही 5 आहे तर इथंही आपण 5 इंचाचं मार्किंग करणार आहोत आणि पट्टीच्या सहाय्याने हे मार्किंग करून घेणार आहोत. नंतर आपण 3 इंचावर बाहीचा उतार देणार आहोत आकार.
अशा प्रकारे आपला पानाचा आकार आपण इथं देऊन घेणार आहोत आणि बाही कटिंग करणार आहोत. अशा प्रकारे आपली बाहीची कटिंग झालेली आहे. अशी गोलाईवरती आलेली आहे, हे शोल्डरवरती हा भाग पुढचा. आता ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आपण शिकलो आहोत आज, ज्यावेळेस पाठीमागचा गळा खोल असेल त्यावेळेस वरची गळा रुंदी 2 इंच द्यायची, खालची गळा रुंदी 2.25 इंच द्यायची आणि शोल्डर उतार शोल्डरकडं न देता गळ्याकडं 1.25 इंचावर द्यायचा आहे. त्यानंतर फ्रंट साईडचाही आपण शोल्डर उतार गळ्याकडे दिला आहे आणि गळ्याची जी आपली खोली आहे ती आपण 2.5 इंच घेतली आहे आणि वरची जी आहे ती 2 इंच आहे. अशा प्रकारे आपला पूर्ण पॅटर्न कट झालेला आहे 28 साईजचा. तुम्ही हे कापून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा.